मतदान असेल ती मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. मात्र ठाणे जिल्ह्यातली मतदान प्रक्रिया बाकी आहे आणि ठाणे जिल्ह्यातला सर्वातला सर्वात चर्चेला जाणारा मतदारसंघ म्हणजे कल्याण लोकसभा. आणि आता माझ्यासोबत आहे कल्याण लोकसभेचे खासदार तथा महायुतीचे उमेदवार डॉक्टर shrikant shinde. आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. अ, सर, स्वागत आहे आपलं लोकमतमध्ये. अ, खरं तर अ, खासदारांचा रिपोर्ट कार्ड असं आम्ही एक स्पेशल शो सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये आपण असे पहिले खासदार असाल की थेट ऑन कॅमेरा तुम्ही जी काही कामं केलेली आहेत ते तुम्ही थेट अ, आपल्या मतदारांना सांगा की दहा वर्षात shrikant shinde यांनी नेमकं काय केलेलं आहे. अ, तुमची जी महत्त्वाची कामं असतील ते तुम्ही मतदारांसमोर सांगा. तुम्ही तुमची कामं सांगितल्यानंतर मतदारांच्या काही अपेक्षा असतील ते मी मतदारांच्या वतीने आपल्याला अ, सांगते. तर सर, दहा वर्षामध्ये नेमकं कल्याण लोकसभेमध्ये महत्त्वाची कोणती कोणती कामे झालेली आहेत?
मला वाटतं कल्याण लोकसभा जर दहा वर्षा पूर्वी तुम्ही गेलात दोन हजार चौदाला जेव्हा लोकांनी निवडून दिलं, त्यानंतर आजपर्यंत जे आहे या कल्याण लोकसभेतील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जे लोक कम्यूट करतात, जे ट्रॅव्हल करतात, रेल्वेनी असेल, रोडनी असतील, ज्या प्रकारे लोकांचा वेळ जो आहे हा सगळ्या प्रवासामध्ये जातो, तो प्रवास सुखकर झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे. त्याच्यासाठी सर्वात अगोदर आम्ही प्रयत्न केले, कारण की हा कल्याण लोकसभा जो आहे हायली डेन्स पॉप्युलेटेड आहे आणि इथे जे लोकं राहतात हे सगळे मुंबईला, ठाण्याला, आजूबाजूला कामाला जातात आणि रोज प्रवास जो आहे तो त्यांचा रेल्वेमध्ये असतो. लाखो प्रवासी रोज प्रवास करतात, रेल्वेनी पण करतात आणि रस्त्यानी पण करतात. तर सर्वात अगोदर आम्ही कॉन्सन्ट्रेशन जे केलं ते रेल्वेवरती केलं आणि रेल्वेची खूप वर्षापूर्वीची मागणी होती की पाचवी आणि सहावी लाईन. मला वाटतं ती पंचवीस तीस वर्षा अगोदरपासून लोकं मागणी करत होती की पाचवी आणि सहावी लाईन होईल, पाचवी सहावी लाईन होईल. खूप आश्वासनं दिली गेली पण ती काय होत नव्हती. तर सर्वात अगोदर आम्ही पाचवी सहावी लाईन कॉन्सन्ट्रेट केलं आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सहकार्याने जी आहे ही पाचवी आणि सहावी लाईन आम्ही करून घेतली. त्याच्यामुळे मोठ्या अतिरिक्त सर्व्हिसेस ज्या जास्त जादा सर्व्हिसेस या या सेंट्रल लाईनवरती वाढल्या. त्यानंतर आमच्याकडे सगळ्यात जास्त होत्या ते मॅन्ड क्रॉसिंग, म्हणजे प्रत्येक क्रॉसिंगवरती जे आहे ते लोकल मेल असेल थांबायला लागत होती, त्याच्यामुळे देखील तो फ्रिक्वेन्सी जी आहे ती वाढत नव्हती. तर ही फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी सगळे मॅन क्रॉसिंग बंद करून टाकले. खारेगावचा असेल, ठाकुर्लीचा असेल, दिव्याचा असेल, हे सर्व मॅन क्रॉसिंग माझ्या मतदारसंघात आता एक पण मॅन क्रॉसिंग नाही आहे की बाबा ती त्याच्यामुळे लोकल किंवा मेलला जे आहे ते लेट होण्याचा चान्स आहे. त्यानंतर आम्ही थर्ड आणि फोर्थ लाईन ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे की कल्याणच्या पुढे जी आहे तिसरी आणि चौथी लाईन, त्याच्यासाठी देखील पाठपुरावा केला, त्याच्यामध्ये यश मिळालं, ते देखील आता काम सुरू झालेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेल्वेच्या सर्व्हिसेस वाढवणं आणि आज ह्या सगळ्या प्रोजेक्ट्समुळे जे आहे ते रेल्वेचे सर्व्हिसेस वाढलेले आहे. आणि त्याचबरोबर एक लास्ट विषय म्हणजे जे कल्याण यार्ड रिमॉडलिंग आहे, कल्याण जंक्शन, तिथे जे आहे क्रॉसिंगमुळे, रेल्वे ट्रॅक क्रॉसिंगमुळे जे आहे हे मेल आली की लोकलला थांबावं लागतं, लोकल आली की मेलला थांबावं लागतं, फ्रेटला थांबावं लागतं. हा गुंतागुंतीचा जो विषय होता तो गुंतागुंतीचा विषय देखील जो आहे आता आम्ही सोडवलेला आहे. कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आठशे कोटीचा प्रोजेक्ट जो आहे तो हा केंद्र शासनाकडून मंजूर करून आणला आम्ही. त्याचं काम चालू आहे. पुढच्या दीड वर्षामध्ये जे आहे ते काम पूर्ण होईल आणि हा गुंतागुंतीचे क्रॉसिंगचा विषय आहे, हा क्रॉसिंगचा विषय पूर्णपणे थांबेल. आणि कल्याण ते कुर्ला हे शटल सर्व्हिसेसप्रमाणे जे आहे, म्हणजे फ्रेटचे जो दोन लाईन आहेत, up down, up line down line, तिथून फ्रेटच चालणार, त्याला क्रॉस करायला लागणार नाही. मेलच्या जो दोन लाईन आहेत अप आणि डाऊन, तिथून मेलच चालणार. लोकलच्या ज्या लाईन आहेत अप आणि डाऊन, तिथे लोकलच चालणार. म्हणजे जशी मेट्रो धावते टाईम टू टाईम, त्याच्या हिशोबाने जे आहे ह्या ट्रेन्स धावतील आणि लाखो प्रवाशांना जे आहे त्याचा अतिरिक्त फायदा जो आहे तिथे मिळेल. मग आम्ही वळलो आपल्या रोड्सकडे. रोड्सची पहिलीची परिस्थिती खूप वाईट होती, इथे खड्डे होते, खड्ड्यांमध्ये म्हणजे रस्त्यांमध्ये खड्डे अशी परिस्थिती होती इथे. पण कल्याण शील रोड जो सर्वात महत्त्वाचा आहे, रक्तवाहिनी आपण म्हणू शकतो या श पूर्ण लोकसभेची आहे, तर कल्याण शील रोड आम्ही वाईड केला. फक्त सिंगल लेन होता, आता सिक्स लेनचा जो आहे आम्ही कल्याण शील रोड केला. निळजेचे त्या फ्लायओव्हर आहे, पत्रीपूलचा विषय संपवला. त्यानंतर आम्ही शिळफाट्यावरती फ्लायओव्हर बांधला. त्याचबरोबर आता कल्याण फाट्यावरती फ्लायओव्हरचं काम आता चालू होईल आणि हा पूर्ण सिक्स लेन करण्याचं काम केलं. कल्याण बदलापूर रोड असेल तो आम्ही वाईट केला, तोही ह्याच टेन्युअरमध्ये जो आहे तो आम्ही करू शकलो, तिथे ती तो देखील सिक्स लेनचा आम्ही केला. त्याचबरोबर आत्ता मेट्रो, लोक खूप प्रतीक्षा करत होते की मेट्रो कधी होईल, तर मेट्रो देखील मंजूर केली पाच हजार सहाशे कोटीची. त्या मेट्रोचं जर आता आपण जाऊन बघितलं कल्याण शील रोडला, तर मेट्रोचं काम देखील सुरू झालेलं आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक शहरामधले रस्ते जे आहेत ते कॉन्क्रिटीकरण करण्यावरती भर दिला. आजपर्यंत सेवन्टी पर्सेंट रोडचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे कल्याण लोकसभेमध्ये. शंभर टक्के कॉन्क्रिटीकरण जे आहे पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये करण्याचा ध्येय आमचा आहे. माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांचं सहकार्य पूर्ण आहे आम्हाला. तर ह्या पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये प्रत्येक रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा आणि वाईड आम्हाला करायचा आहे. मिसिंग लिंक्स आम्ही केले. जर सत्तावीस गावांमध्ये आपण गेलात तर तिथे सत्तावीस गावांमध्ये अगोदर पूर्ण वळून गा जाऊन प्रत्येक गावागाव क्रॉस करून आपल्याला जावं लागत होतं. तर आम्ही उंबार्लीचा रोड बघा तुम्ही, तो आम्ही केला. कोळे घेसरचा रोड बघा, तो आम्ही केला. सत्तावीस गावांमध्ये जे ग्रोथ सेंटर आहे त्याच्यासाठी जे रस्ते असतील त्याच्याने एक वेगळी कनेक्टिव्हिटी जी आहे ती प्रत्येक गावाला एस्टॅब्लिश झाली. लोकांचं टायमिंग जे आहे कमी झालं आहे. त्याचबरोबर आम्ही एक बायपास रोड करतोय अजून खोनीपासून ते तळोजाचा टोल नाका, जेणेकरून तिकडचा जो भाग आहे सगळा खोनी वगैरे तिकडच्या लोकांना शिळफाट्यापर्यंत प्रवास करावा लागणार नाही, ते थेट तिथे येतील, त्याचं काम चालू झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही पूर्णपणे एलिव्हेटेड रोड करतोय की शिळफाट्यापासून ते पूर्ण रांजणोलीपर्यंत, म्हणजे पूर्ण थ्रू अँड थ्रू ट्रॅफिक वरून जाईल. तर हा रोड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केलेलं आम्ही पाच वर्षामध्ये काम आहे. हॉस आरोग्यामध्ये उल्हासनगरमध्ये जे आहे हे आम्ही नो कॅश काउंटर हॉस्पिटल दोनशे बेडचं सुरू केलं. तिथे आता लोकांची एवढी गर्दी असते की तिथे जागा मिळत नाही, एवढी त्याला लोकांचं मागणी आहे. तिथे केशरी रेशन कार्ड आणि पिवळ्या रेशन कार्डला एकही रुपया द्यावा लागत नाही पेशंटला, पूर्णपणे फ्री ऑफ चार्ज आणि सगळ्या सर्जरीज होतात. त्याचबरोबर आम्ही कॅन्सर हॉस्पिटल चा पाठपुरावा करत होतो या डोंबिवलीमध्ये सुतिकागृहाच्या जागे. तिथे दीडशे बेडचं जे आहे ते कॅन्सर हॉस्पिटल जे आहे ते मंजूर झालं, त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्याचं काम देखील सुरू झालं. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये एक लास्ट स्टेजमध्ये आम्ही हॉस्पिटल आहे शंभर बेडचं, ते काही दिवसामध्ये सुरू होईल. त्याचबरोबर आम्ही कळव्यामध्ये जे आहे नो कॅश काउंटर युरोलॉजी आणि कार्डिओलॉजी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने केले. तिथे देखील खूप उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा असतो. काही डायलिसिस सेंटर्स मतदारसंघामध्ये कल्याण पूर्वेमध्ये वगैरे आम्ही उघडले. लोकांना सी जी एच एस रेटमध्ये डायग्नोसिस झालं पाहिजे त्यासाठी डायग्नोस्टिक सेंटर्स उघडले. मेडिकल कॉलेज जे आहे अंबरनाथमध्ये मंजूर झालं. तर अशी सगळी कामं ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये आहेत. प्रत्येक शहराला स्वतःचं एक hospital, no cash counter, no cashless hospital मिळालं पाहिजे, जिथे पेशंटला एकही रुपया भरता कामा नये, असं प्रोव्हिजन जे आहे हे भविष्यामध्ये जे आहे ते आम्ही करतोय.
अ, सर, कॅशलेस आपण जो उल्लेख केला तर कल्याण डोंबिवलीकरांसाठी हे नक्की कधी सुरू होऊ शकतं साधारण?
कल्याण डोंबिवलीकरांना तुम्हाला सांगितलं मी, जे कॅन्सर हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये महात्मा फुले योजना, बाकी योजना असेल, या सगळ्या योजना तिकडे लागू होतील आणि ज्याच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे हे त्याला तिथे तो ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि ते हॉस्पिटल बनायला जे आहे पुढचे दीड ते दोन वर्ष लागतील.
नक्की सर, आपण अनेक जी कामं आहेत ती केलेली आहे. खरं तर काम करणारा जेव्हा खासदार असतो त्यावेळेला लोकांच्या अपेक्षासुद्धा या वाढत असतात आणि आमच्याकडे सुद्धा अनेक रेल्वे प्रवासी आहेत, त्यांनी आवर्जून एक प्रश्न मांडलेला आहे की जसं आपण अनाऊन्समेंट केली की दिवा आणि सी एस टी लोकल सुरू केली पाहिजे, त्याचप्रमाणे डोंबिवली हे सर्वाधिक उत्पन्न देणारं रेल्वे स्टेशन आहे आणि बहुसंख्य प्रवासी या रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात. तर कुठेतरी डोंबिवली ते सी एस टी असं जे लोकल सेवा आहे त्याच्या फेऱ्यांमध्ये वाढ झाली पाहिजे अशी अपेक्षा डोंबिवलीकर आपल्याकडून व्यक्त करतायत.
हां, नक्कीच. लोकांची अपेक्षा आहे की डोंबिवलीपासून जे आहे ती फास्ट लोकल सुरू झाली पाहिजे. आत्ता आपण ज्या रेल्वे सर्व्हिसेस चालवतो ह्या पूर्ण ट्रॅकवरती पूर्ण कॅपॅसिटीने जे आहे हे रेल्वे ट्रॅक्स, रेल्वे सर्व्हिसेस ज्या आहेत त्या चालत आहेत. आमची वारंवार मागणी असते केंद्राकडे की ज्या लोकल्स आहेत ह्या लोकल्स वाढल्या पाहिजे. गेल्या तीन चार वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकल्स वाढले आहेत, ए सी लोकल्स पण त्या ठिकाणी आल्यात. पण कल्याण यार्ड रिमॉडलिंग जेव्हा होईल पूर्ण, जेव्हा मी तुम्हाला म्हणलो की गुंतागुंतीचा जो विषय आहे तो विषय जो आहे तो क्रॉसिंगचा विषय पूर्णपणे जाईल आणि डेडिकेटेड ट्रॅक मिळतील. डेडिकेटेड म्हणजे शटल सर्व्हिसेसप्रमाणे जे आहे हे टाईम टू टाईम जे आहे हे लोकल आणि पुढे भविष्यामध्ये स्मार्ट सिग्नलिंग झाल्यानंतर जशी मेट्रो चालते प्रॉपरली तशी जी आहे ही रेल्वे देखील चालतील, त्याच्याने सर्व्हिसेस वाढतील आणि आपल्याला जेव्हा डोंबिवलीपासून पाहिजे फास्ट लोकल तर त्याची देखील मागणी आम्ही करतोय वारंवार आणि त्याच्यामध्ये देखील यश येईल.
नक्की सर, खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही महाराष्ट्रातले जे जे खासदार आहेत तर अनेक खासदारांना तुम्ही मागचा जाहीरनामा तुमचा काय होता आणि त्यापैकी किती कामं पूर्ण केली अशी विचारणा केली, मात्र बरेच जणांनी जाहीरनामा दाखवायला नकार दिला किंवा काहीतरी उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र आज आपण अ, दहा वर्षाची कामं केलेली आहेत, थेट त्याची पुस्तिका घेऊन ऑन कॅमेरा बसलेला आहात. त्यासोबतच आपण दोन हजार एकोणावीसचा जाहीरनामा सुद्धा अ, याच्यामध्ये दिलेला आहे.
बसव ना.
तर मी तुम्हालाच विचारते की तुम्ही शंभरपैकी स्वतःला किती मार्क्स द्याल?
मला वाटतं मार्क देण्याचं काम जे आहे, आज मी परीक्षेला बसलो आहे, तर मला वाटतं वोटर्सला ते काम करू द्यात. त्यांनी ठरवायचं आहे की दहा वर्षामध्ये त्यांच्या खासदारांनी योग्यरित्या काम केलं आहे की नाही. ते जे आहेत मतपेटीतून जे आहे ते मला मार्क्स देतील आणि मला खूप विश्वास आहे की लोकं जी आहेत ही भरभरून जी आहेत ती मार्क जी आहेत ती मला देतील, मतं देतील. आणि ह्या दहा वर्षाचा हा अहवाल जो आहे तो आम्ही छापलेला आहे. काय होतं, कधी कधी आपण वचन देतो, वचन दिल्यानंतर जे आहे ते विसरून जातो. पण ह्या अहवालामध्ये जे आहे आम्ही सर्व फोटो सकट, प्रूफ सकट की बाबा हा पत्री पूल आहे तर ह्याचा फोटो इथे आहे, हा मेट्रो आहे तर मेट्रोचे फोटो इथे आहे, हा ऐरोली काटोई मार्ग आहे तर त्याचा फोटो इथे आहे, तो कधीपर्यंत आता पूर्ण होईल, कधीपर्यंत चालू होईल, हा कल्याणशील रस्ता जो आहे हा पूर्णपणे सिक्स लेनचा त्याचा फोटो दिला आम्ही इथे. त्याचबरोबर आम्ही हा शिळफाट्याचा ब्रिज आहे, हा निळजेचा ब्रिज आहे, हा किती काम त्याचं झालं आहे, हा वाय जंक्शनचा ब्रिज आहे आमचा, हा पूर्ण झाला आहे, त्याचा फोटो दिला आहे. त्याचबरोबर आता हा सहापदरीकरण शिळफाट्यावरचा उड्डाणपूल तो आता कंप्लीट झाला आहे. हा आपला कल्याण रिंग रोड सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प तो कुठपर्यंत आला आहे, त्याची किती किंमत आहे, तो कितपर्यंत आणि कट कधीपर्यंत पूर्ण होईल. नंतर मोठागाव मानकोली ब्रिज अनेक वर्ष लोक वाट बघत होते, तो पूर्ण झालेला आहे, त्याचा फोटो येते. त्याचबरोबर आम्ही एक विठ्ठलवाडी आणि कल्याण उत्तन मार्ग मानतो अडीच किलोमीटरचा, म्हणजे आज विठ्ठलवाडीपासून शहाडला जाण्यासाठी तुम्हाला पंचेचाळीस मिनटं लागतात. हा अडीच किलोमीटरचा रस्ता झाला की फक्त अडीच मिनटं लागतील विठ्ठलवाडीपासून शहाडला जाण्यासाठी. तो मंजूर झाला आहे, त्याचं काम चालू होईल. हा आम्ही एक ॲक्सेस कंट्रोल रोड करतोय पूर्णपणे. अंबरनाथमधल्या औद्योगिक क्षेत्रामधील सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले. ग्रामीणमधले दोनशे कोटीमध्ये जे आहेत मॅक्झिमम रस्ते जे आहेत हे सिमेंट कॉन्क्रीटचे आम्ही केलेले आहेत. औद्योगिक क्षेत्रामध्ये शंभर कोटी खर्च करून एकतीस किलोमीटरचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो की मी वचननामा जो दोन हजार एकोणीसला दिला होता त्या वचननाम्यामधील जे आहे ब्याण्णव टक्के काम जे आहे ते आम्ही पूर्ण केलेलं आहे. तेही लोकांना आम्ही देणार आहोत की ते ब्याण्णव टक्के जे आहेत आम्ही जुना वचननामा आणि आता नवीन जो वचननामा येईल तोही त्याच्यामध्ये देणार आहोत की ब्याण्णव टक्के काम आम्ही केलेलं आहे, एवढी कामं आमची राहिलेली आहेत आणि नवीन आमचं हे वचन आपल्याला आहे. आणि त्याची आश्वासनपूर्ती जी आहे, वचनपूर्ती जी आहे, हा विकास दशक जसा काढला तसा पुढच्या पाच वर्षानंतर जे जे आम्ही वचनं दिली त्याचा विकास अहवाल जो आहे हा तिथे लोकांपर्यंत पोचेल.
अ, नक्की सर, पुढचा राजकीय अ, प्रश्न आहे. अ, गेल्या दहा वर्षामध्ये आपण विकास कामं केली, आप- आज आपण आपली वेगळी ओळख बनवली आहे. मात्र गेल्या काही दोन ते तीन वर्षामध्ये एक मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणून विरोधकांकडून आपल्याला काही प्रमाणामध्ये ट्रोल केलं जाते किंवा सातत्याने टीका केली जाते, तर या सगळ्याकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
बघा, जिथे सॉफ्ट कॉर्नर असतो, सॉफ्ट स्पॉट असतो, लोकं तिथे हिट करत असतात. आणि मला वाटतं या महाराष्ट्राने खूप मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव पाहिले, खूप लोक मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव जे कशा प्रकारे जे आहे ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये इंटरफेअर करत होते. आपलं डिपार्टमेंट नसताना देखील, आपली तिथे योग्यता नसताना देखील. पण मी तुम्हाला सांगतो, हा मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव जो आहे हा मंत्रालयामध्ये जो आहे तो कधी तुम्हाला दिसणार नाही, कोणाच्या डिपार्टमेंटमध्ये दिसणार नाही. आपलं मतदारसंघ आणि मी हे माझं समीकरण राहिलेलं आहे नेहमी. पण पक्षवाढीसाठी काम करतोय आणि मला वाटतं विरोधकांना कामच आहे ते. काही मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांनी खूप उद्योग करून ठेवले, तसे उद्योग जे आहेत ते आम्ही केलेले नाही आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये काय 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 गोष्टी झालेल्या आहेत या सगळ्यांना माहिती आहे. मला वाटतं त्या सारख्या सारख्या सांगायची गरज नाही आहे लोकांना. त्या सगळ्या लोकं खूप हुशार आहेत, लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर मी माझ्या मतदारसंघामध्ये जेवढा निधी आणू शकलो तेवढा निधी आणण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं कामं मतदारसंघ आणि मतदारसंघापुरतं मर्यादित जे आहे मी माझं काम केलेलं आहे आणि पक्षवाढीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टी करण्याचं काम मी आजपर्यंत करतोय.
अ, नक्कीच अ, गेल्या दोन टर्म आपण उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि ही आपली तिसरी टर्म आहे. तर तिसऱ्या टर्ममध्ये उमेदवारीचा अर्ज भरताना आ- आपला नेमका अनुभव कसा होता, काय नेमक्या भावना होता? कारण कल्याण लोकसभेभोवती अनेक ज्या राजकीय चर्चा तुम्हाला तर माहितीच आहे अनेक सुरू होत्या आणि तुमच्या नावाची अधिकृत घोषणासुद्धा खूप अ, उशिरा झाली, त्यामुळे अ, राजकीय कुजबूजसुद्धा एक प्रकारची सुरू होती. त्यामुळे हे तिसरी टर्म नेमकी तुमच्यासाठी अ, कशी असणार आहे?
मला वाटलं कुजबूजच वाटतं, ती कुजबूजच होती. आपण पाहिलं की फॉर्म भरण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर महायुतीचे सर्व मेन मेन नेते. आणि आज जर आपण पाहिलं, आज आपण बैठकीला देखील आला होतात, आम्ही जिथे नियोजनाची बैठक करत होतो, कशा प्रकारे सगळे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, कल्याण लोकसभा हा एकमात्र लोकसभा असेल की तिथे पाचीच्या पाची पक्षाचे लोक जी आहेत ही बसून एकत्र सगळ्या गोष्टींचं नियोजन करतायत, एकामेकांबरोबर प्रचार करतात. आपण तुम्ही बाहेर गेलात, प्रचार जेव्हा सुरू असतो प्रत्येक वॉर्डमध्ये, तिकडे जर गेलात तर तिथे तुम्हाला असं दिसणार नाही की शिवसेनेचाच पदाधिकारी कार्यकर्ता प्रचार करतोय, बी जे पीचाच वेगळा प्रचार करतोय, राष्ट्रवादीचा वेगळा, मनसेचा वेगळा. एकत्र मिळून सगळे जे आहेत हे प्रचार करतायत. आणि हा कल्याण लोकसभा नेहमी अर्थातच सगळ्यांसाठी जे आहे हा कल्याण लोकसभा, काय चाललंय कल्याण लोकसभेमध्ये, खूप जास्त रुमर्स पण लोकांनी पसरवण्याचा प्रयत्न केला, पण मला वाटतं त्या सगळ्या रुमर्स होत्या. आज जर कल्याण लोकसभेमध्ये तुम्ही आलात तर लोकसभेमध्ये ज्या प्रकारे कार्यकर्ते एकदम एकजुटीने काम करतायत, त्या कल्याण लोकसभेमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक विजय जो आहे हा कल्याण लोकसभेमध्ये होईल, या कल्याणच्या सीटचा होईल.
नक्कीच सर, आपण बघितलं आपल्यासोबत खासदार डॉक्टर shrikant shinde होते आणि त्यांनी अनेक अ, प्रश्नांवर दिलखुलास अशी उत्तरं दिली आहे. त्याचप्रमाणे गेल्या दहा वर्षामध्ये अ, आपण काय कामं केली आहे याचा लेखाजोगासुद्धा त्यांनी ऑन कॅमेरा दिलेला आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल आमळेसह मयुरी चव्हाण, कल्याण डोंबिवली.